स्वामी समर्थ नमस्कार.
श्री स्वामी समर्थ नमस्कार.
तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची अशी माहिती आपण जाणून घेणार आहोत बघा, कारण की दिवाळी लक्ष्मीपूजनाला खूप महत्त्व असतं.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण लक्ष्मी पूजनासाठी नवीन झाडू हा धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायचा.
मग आपल्याला लक्ष्मीपूजन करत असतानाच एक उपाय करायचा आहे. अतिशय महत्त्वाचा प्रभावशाली असा हा उपाय आहे बघा. वर्षभर आर्थिक अडचणी भासणार नाहीत, घरामधलं दारिद्र्य कायमचं दूर होईल. जरी अडचणी आल्या तर त्यातून आपल्याला मार्ग नक्कीच सापडतील असा हा प्रभावशाली उपाय आहे. मग तो कशा प्रकारे करायचा, कोणतं साहित्य लागणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता दिवाळी लक्ष्मीपूजन, या लक्ष्मीपूजनामध्ये महत्त्वाची वस्तू असते ती म्हणजे आपल्या घरातील झाडू. मग आपण लक्ष्मीपूजनामध्ये झाडू देखील घेतो, तर आपल्याला या झाडू सो झाडूच्या खाली एक वस्तू ठेवायची आहे बघा, जेणेकरून आपल्या जीवनातील दारिद्र्य, येणाऱ्या आर्थिक अडचणी ह्या जी काही आहेत तर त्या कायमच्या दूर होतील. मग आता काय करायचं आहे बघा, दिवाळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण जेव्हा लक्ष्मीपूजन करत असतो तेव्हा आपण त्या पूजेमध्ये आपला झाडू देखील घेतो पूजा करण्यासाठी. आता बघा, झाडूला काही भागामध्ये किरसुनी देखील म्हटलं जातं, शिरई म्हटलं जातं. मग आता तुमच्या भागामध्ये जे म्हणतात ते तुम्ही नक्कीच म्हणत असताल. आणि अगदी बघा, प्रत्येक व्यक्तीनं आज धनत्रयोदशी आहे या दिवशी आपल्या घरामध्ये एक झाडू आणलेलाच आहे बघा. नसल आणला तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तरी नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करा. बघा आपल्याला काय करायचं आहे, आपण हे जे काही झाडूची लक्ष्मीपूजना पूजा करतो त्यावेळेस आपलं पूर्ण लक्ष्मीपूजन करून घ्यायचं, झाडूची देखील पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू फूल अक्षदा. तसेच बघा मग आपल्याला काय करायचं आहे, एक लाल कलरचं वस्त्र घ्यायचं आहे. बघा कधी कधी काय होतं, आपण खूप कष्ट करतो तरी देखील आपले पाहिजे तशी कुटुंबाची प्रगती होत नाही. समजा घरामध्ये आलेला आर्थिक समजा आपली जी काही आता पैसा असतो म्हणजे लक्ष्मीच आहे, मग ती आलेली आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. आता लक्ष्मी म्हणजे किती चंचल आहे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यामुळे बघा काही ना काहीतरी कारणं निघतात आणि लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेते. मग हेच कुठेतरी थांबण्यासाठी अगदी वर्षभर तुम्हाला सांगते, घरामध्ये आर्थिक अडचणी भासणार नाहीत, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. आपल्याला काय करायचं आहे बघा, झाडूच्या खाली वस्तू ठेवायच्या आहेत. मग यासाठी आपल्याला एक लाल वस्त्र घ्यायचं, त्यावरती आपल्याला दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे बघा. हे आपण जिथं लक्ष्मीपूजन केले का तिथेच झाडूच्या जवळ ह्या वस्तू ठेवा. लाल वस्त्र, त्यावरती एक रुपयाचं नाणं, दोन कापराच्या वड्या, त्यानंतर पाच अखंड फुलांच्या लवंगा घ्या, काळी मिरी चार घ्यायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची घ्यायची आहे. आता लवंग वेलची माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, कापराचा वास. आता ह्या पाच वस्तू आपण लाल वस्त्रात घेतलेल्या आहेत बघा. आता ह्याला देखील आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. एक रुपयाचं नाणं आहे, लवंग वेलची देखील माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, आपल्याला याची देखील पूजा करायची आहे. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचं पठण करत आपल्याला पूजा करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर एक गाठ बांधून घ्या आणि झाडूच्या खाली ठेवून द्या. अगदी पूजा केली त्यावेळेपासून दुसऱ्या दिवशीपर्यंत हे तसंच राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे बघा, यातील एक रुपयाचं नाणं अगदी तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवलं किंवा तुम्ही तुमच्या पतीच्या पॉकेटमध्ये ठेवायला दिलं तरी देखील चालेल. मात्र वर्षभर हे एक रुपयाचं नाणं आपल्याला खर्चायचं नाही. आवर्जून तुम्ही त्यासाठी त्या नाण्यावरती समजा आपला कुंकू देखील काही काही खूप डार्क असतं बघा, तो जरी तुम्ही त्या नाण्याला गंध लावला म्हणजे आपल्या लक्षात येईल. किंवा मग दागिन्याचं वगैरे मेन कापड येतं बघा, त्यामध्ये जरी हे नाणं ठेवलं आणि पॉकेटमध्ये ठेवलं तरी देखील चालेल, म्हणजे आपल्या लक्षात राहील की आपल्याला हे नाणं खर्चायचं नाही. त्यानंतर आता राहतंय काय, नाणं तर आपण ठेवलं, कापूर, हिरवी वेलची आणि अखंड फुलांच्या लवंगा या तीन वस्तू काय करायच्यात, अक्षदा घ्यायच्या, कापूर प्रज्वलित करायचा, त्यावरती अखंड फुलांच्या लवंगा आणि कापूर हे देवघरासमोर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा झाल्यानंतर प्रज्वलित करायचं. त्यानंतर राहतात चार काळी मिरे. आता ह्या जी चार काळी मिरे आहेत ना, घराच्या बाहेर जाऊन चारही दिशेला टाकून द्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जवळपास कसलंही संकट, कसलेही दोष, कसल्याही अडचणी ज्या आहेत ते येणार नाहीत. आल्या तरी आपण त्याला नक्कीच सामोरं जाऊ आणि त्यातून काहीतरी नवीन चांगलं शिकू आणि कुठेतरी आपण आपण स्वतः देखील मजबूत बनू. जीवनामध्ये जेवढ्या अडचणी येतील ना, माणूस तेवढं कणखर आणि स्ट्रॉंग बनत जातं प्रत्येक ह्याला सामोरं जायला. आणि माणसाला बघा प्रत्येक गोष्टीला ना परिस्थिती शिकवती की आपण आता कुठेतरी ठाम व्हायला पाहिजे म्हणून. मग त्यामुळे बघा आपण त्या काळी मिरी चार दिशेला फेकून द्यायच्या आणि त्यानंतर झाडू आपण आपल्या पूजेमध्ये वापरलेला तो झाडून काढण्यासाठी देखील घेऊ शकतो. आता जो आपला जुना झाडू आहे तो कधीही कुठेही अस्ताव्यस्त समजा रस्त्याला वगैरे असा फेकून देऊ नका, कधीही झाडू जाळून टाकायचा नाही. झालं तर एखाद्या झाडाखाली ठेवा किंवा मग शेतामध्ये जरी आपण मातीमध्ये बुजून टाकला तरी देखील चालतो. मात्र झाडू आपला जुना जो झाडू असतो तो कधीही जाळू वगैरे नका आणि कोणत्याही दिवशी कुठेही फेकून देऊ नका. आणि बघा जुना झाडू फेकून देत असताना घरामध्ये सरळ एक रेषेत झाडून काढायचं. झाडून काढत असताना एक मंत्र म्हणायचा असतो बघा, अलक्ष्मी निसारण असं म्हणायचं. अगदी आपल्या घरातून एक सरळ रेषेत झाड द्यायचं आणि उंबरट्याच्या बाहेर तो झाडू ठेवून द्यायचा. मग नंतर तुम्ही तुमच्या शेतात घेऊन जाऊ शकता किंवा मग तुम्ही तुमच्या अंगणामध्ये कुठेही समजा तो ठेवून देऊ शकतात. या पद्धतीने आपल्याला जुना झाडू आहे त्याची तो घराच्या बाहेर काढायचा असतो. तर बघा, अशा प्रकारे आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूखाली कोणती वस्तू ठेवायची आहे, कशा पद्धतीने ठेवायची आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे हे आपण जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.